बाप हो ना आत्तापर्यंत जगाची माऊली होते ज्ञानोबारा या भंगात बाप का म्हटले माहिती तुम्हाला कारण सगळे ग्रंथ देऊन गेले होते ज्ञानोबा सगळ्या जगाचा उद्धार करून गेले होते ज्ञानोबा नुसती माऊली नाही बापाच सुद्धा कर्तव्य पार पाडून गेले होते म्हणून बाप त्याला म्हणतात सर्वस्व भारतो आजही तुम्ही नुसतं कपाळ लावा समाधीला तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय बघा जो जे वांची बघू ते तुम्हाला जे पाहिजे गायक वादन आवाज मान सगळं मिळतंय रे आळंदी सगळं मिळतंय सगळे बघा आज तुम्ही आणि आम्ही तर शिकायला आलो होतो काही नव्हतं आपल्याकडे कपाळ लावलंय आपण माऊलीच्या समाधीला ती समाधी आपल्याला जो जे वांशिल तो तिला हो द्यायला तयार आज माझी माऊली समाधीला वस्तू सुद्धा संत मुक्ताबाई नाम सगळे सगळे आंबरडा करून आता देवानं विचारलं देव रडताना रुक्मिणी मातेनं विचारलं का रडताय देवा तुम्ही आणि आता रुक्मिणी माता ते ऐकून रुक्मिणी सगळे जर रडताय तरी माझ्या जात